सध्या निवडणुकीच्या प्रचारात सगळे व्यस्त आहेत. मतदानाची तारीख जवळ आल्याने सर्वच उमेदवार मतदारसंघ पिंजून काढतायत. राजकीय विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी सोडत नाही. त्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला दिसतंय. अशातच एक माणुसकीचं दर्शन घडवणारी घटना समोर आली आहे. एका अपघातात जखमी झालेल्या तरुणाला आमदार महेंद्र थोरवे यांचा मुलगा सुशांत तसंच त्यांचा पुतण्या यश याने तातडीने मदत करत रुग्णालयात पोहोचवलं. दोघांच्या या कृतीमुळे त्यांचं कौतुक होतंय. तर या घटनेचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. यात अपघातानंतर झालेली वाहतूक कोंडी सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांचा मुलगा सुशांत हा सुरळीत करताना दिसतोय. कर्जत खोपोली मार्गावर पळसदरी परिसरात पेण इथला तरुण मोहन धर्मा निरगुडा हा दुचाकीवरून जात असताना वळणावर त्याची दुचाकीच अनियंत्रित झाली व तो पुढील कारला जाऊन धडकला. घटनास्थळी वाहनाच्या भागाचे पडलेले तुकडे, दुचाकीचे वाकलेले हँडल आणि गिअर यावरून अपघाताची भीषणता समजून येते. मात्र सुदैवाने त्याला मोठी दुखापत झाली नाही. मात्र त्याच्या पायाला मार लागला, त्यामुळे त्याला चालणं व उभं राहणं शक्य होत नव्हतं. यावेळी तिथून सुशांत महेंद्र थोरवे आणि यश थोरवे हे जात असताना त्यांनी ही घटना पाहिली. अपघात झालाय, ॲम्ब्युलन्स येईल, आपण कशाला वेळ घालवायचा याचा विचार न करता त्यांनी त्वरित त्या जखमी तरुणाला आपल्या गाडीत बसवून कर्जत इथल्या उपजिल्हा रुग्णालयात पोहोचवलं. तसंच घटनास्थळी झालेली वाहतूक कोंडी स्वतः रस्त्यावर उतरून सुरळीत केली. दरम्यान अपघातात जखमी तरुणाला त्वरित मदत करून सुशांत, यश आणि त्यांच्या मित्राने एक चांगलं माणुसकीचं दर्शन घडवल्याचं बोललं जात आहे. तसंच त्यांच्या या कृतीचं आता कौतुक होतंय.
आणि त्याला टेकून बसो, टेकून.
उभा उभा बस बस बस. तुझा फोन बसू का मी इथं?
नको, कर्जतला जाऊ दे, कर्जतला जवळ पडेल.
आणि गाडी एकदम असते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.